AMRAVATI ते दर्यापूर मार्गावर वलगाव पोलीस स्टेशनजवळ दोन दुचाकी वाहन समोरासमोर आल्याने भीषण अपघात झाला. खासदार बळवंत वानखडे अमरावतीवरून दर्यापूरला जात असताना त्यांना अपघात झाला असे दिसून आल्याने बळवंत वानखेडे यांनी ड्रायव्हरला सांगून गाडी थांबवली व घटनास्थळी धाव घेतल्यानंतर जखमी अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेल्या दिसून आल्याने वलगाव पोलीस स्टेशनला या अपघाताची माहिती देऊन रुग्णवाहिकेला फोन करून जखमींना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.